नमस्कार मित्रांनो मित्रांनो महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ अंतर्गत या ठिकाणी गृहोपयोगी वस्तू संच वाटप आहे सध्या सुरू आहे. ह्या महिन्यामध्ये भरपूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जे आहे ते गृहोपयोगी वस्तू संच वाटप सुरू आहे. बऱ्याच बांधकाम कामगारांना हे गृहोपयोगी वस्तू संच जे आहे ते मिळत आहेत. परंतु मित्रांनो, असे असतानाही देखील काही बांधकाम कामगार जे आहे ते आणखीन हे गृहोपयोगी वस्तू संच त्यांना भेटलेला नाही. हे गृहोपयोगी संचपासून आणखीन ते काही बांधकाम कामगार आहेत ते वंचित आहेत. त्यांची नोंदणी झालेली आहे, त्यांना कार्ड भेटलेलं आहे आणि त्यांची नोंदणी जी आहे ते ॲक्टिव्ह झालेलं आहे, त्यांचं संपूर्ण प्रोसेस जे आहे ते झालेलं आहे, तरी पण त्यांना गृहोपयोगी संच भेटलेला नाही. असे भरपूर काम बांधकाम कामगार आहेत, त्यांनी या ठिकाणी मला कमेंट केले आहे. त्यांनी सांगतात की सर, आम्हाला आमची नोंदणी झाली, आम्हाला स्मार्ट कार्ड भेटलं आहे, आमची नोंदणी मंजूर झाली म्हणून आम्हाला मेसेज पण आला आहे, परंतु आम्हाला अद्यापही पेटी भेटली नाही आणि गृहोपयोगी संच सुद्धा भेटलेला नाही, असं या ठिकाणी सांगितलं जातं आहे त्यांच्याकडून. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये ते सांगणार आहे की कोणकोणत्या बांधकाम कामगारांना सध्या गृहोपयोगी संच वाटप आहे आणि राहिलेल्या बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच कधी भेटणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र करायला लागणार आहेत, अर्ज कसा करायचा आहे, ऑनलाईन करायचा आहे का ऑफलाईन करायचा आहे आणि अर्ज कुठे करायचा आहे, ही संपूर्ण माहिती हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, ह्या योजनेचा मुळात उद्देश काय आहे आणि कोणकोणत्या कामगारांना हे गृहोपयोगी संच सध्या वाटप सुरू आहे आणि तुम्हाला कधी भेटणार आहे हे पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मग जिथून पुढे येणाऱ्या नवनवीन बांधकाम कामगाराचे जे अपडेट येतील, कोणत्या जिल्ह्यात कोणत्या बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच सुरू आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल, ते तुम्हाला जे आहे ते माहिती भेटेल. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून आताच ठेवायला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो की आपल्याला तुम्हाला जर गृहोपयोगी संचाचा लाभ घ्यायचा असतील तर त्यासाठी हमीपत्र लागतं आहे. त्यानंतर तुम्हाला जे काही कागदपत्र लागतात ते कागदपत्र तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला दिलेले आहेत. तर ते टेलिग्राम चॅनलचे लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट लिंकवर क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकतात. कारण का टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला गृहोपयोगी संचाचा जर लाभ घ्यायचा असेल, जे काही बांधकाम कामगार आहेत नोंदणीकृत, अशा नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच सध्या वाटप सुरू आहे. पण त्या बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच वाटप सुरू असताना त्यांना कागदपत्र काही लागतात ते सांगतो. गृहोपयोगी संचाचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला जे आहे ते हमीपत्र पहिल्यांदा लागते. हमीपत्र आपल्या टेलिग्राम चॅनलला दिलेलं आहे, त्यामुळं जे काय कागदपत्र लागतील ते तुम्हाला या ठिकाणी आपल्या टेलिग्राम चॅनलला देऊन टाकलेले आहेत. तिथून तुम्ही जे आहे ते डाउनलोड करून तुम्ही जे आहे ते तुम्ही वापरू शकतात आणि तुम्ही तुमचं गृहोपयोगी संचाचा लाभ घेऊ शकता त्या हमीपत्रावर. तर ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही जॉईन करून ठेवायला विसरू नका, कारण की टेलिग्राम लि टेलिग्रामची जी लिंक आहे ती आपल्या व्हिडिओच्या तुम्ही पाहता सध्या त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तर चला मित्रांनो, उशीर न करता डायरेक्ट व्हिडिओला सुरू करूयात की कोणकोणत्या बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच वाटप सुरू आहे, कोणकोणत्या बांधकाम कामगारांना मिळणार आहे आणि कोणकोणते तुम्हाला कागदपत्र लागतात ते गृहोपयोगी संच घेण्यासाठी आणि तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे ते या ठिकाणी तुम्हाला सांगतो मित्रांनो. पहिल्यांदा जे आहे ते तर मित्रांनो तुम्हाला पहिल्यांदा जे आहे तुमच्याकडे हमीपत्र पाहिजे, त्यानंतर तुमचं आधार कार्ड, नोंदणी केलेलं स्मार्ट कार्ड, रेशन कार्ड आणि तुमचे दोन पासपोर्ट आकाराचे फोटो असे तुमच्याकडे का कागदपत्र असणं अनिवार्य आहे. कारण काही संपूर्ण कागदपत्र घेऊन जायचं आहे तुम्हाला तुमच्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ म्हणजे तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी हे ऑफिस असणार आहे. कोणतं? महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं ऑफिस असेल, कार्यालय असेल तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी असू शकते. आता तालुक्यावर सुद्धा हे देण्यासाठी सुरू केलेलं आहे, पण अद्याप या ठिकाणी प्रत्येक तालु तालुक्यावरती हे कार्यालय झालेलं नाही महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं. तर काही दिवसानंतर हे पण होईल. तुम्हाला जिल्ह्यावर जायची गरज नाही, जिल्ह्याच्या ठिकाणी जायची गरज नाही. तुमच्या तालुक्यामध्ये तुमचे तालुक्याच्या ठिकाणी जे आहे ते हे कामं तुम्हाला तुमचे जे लाभ घ्यायचे असतील, तुम्हाला नोंदणी करायची असेल, नूतनीकरण करायचं असेल, ते संपूर्ण कामं जे आहे ते तुमच्या तालुक्यावरतीच होणार आहे तिथून पुढं. पण अद्याप या ठिकाणी आणखीन संपूर्ण प्रक्रिया झालेली नाही, त्यामुळं त्याची काही दिवस वाट पाहावं लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला तालुक्यावर तुमचे संपूर्ण जे आहे ते कामं होणार आहेत. या ठिकाणी पहा, तुम्हाला हे हमीपत्र जे आहे ते हमीपत्रामध्ये तुम्हाला काय काय भरायचं आहे. हे हमीपत्र कशासाठी आहे या ठिकाणी पहा, तुम्हाला जे तीस वस्तू भेटणार आहेत त्या ठिकाणी पहा, तीस वस्तू भेटण्यासाठी तुम्हाला हे हमीपत्र आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात वस्तू संच तीस नग या ठिकाणी दिलेलं आहे. त्यासाठी तुम्हाला हे हमीपत्र दिलेलं आहे. त्या हमीपत्रामध्ये तुम्हाला काय काय लिहायचं आहे ह्याची पण माहिती मी मागली सांगितली होती, परंतु काही मित्रांना आणखीन ते माहिती नाही, आणखीन तो व्हिडिओ भेटला नाही बघण्यासाठी. तर मित्रांनो, मी तुम्हाला थोडक्यात ही पण माहिती सांगणार आहे. हमीपत्रासोबत तुम्हाला कोणकोणते कागदपत्र द्यायचे आहेत आणि तुम्हाला लवकरात लवकर लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणकोणते या ठिकाणी प्रोसेस करावं लागणार आहे ह्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार. त्यामुळं बऱ्याच बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच सुरू आहे. तर मित्रांनो, बांधकाम कामगारांना सध्या एक तर एक दोन दिवसापूर्वी दौंड तालुक्यामध्ये पण भेटलेला आहे. नंतर म्हणजे बऱ्याच जिल्ह्यामध्ये सध्या बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच वाटप सुरू आहे. तर या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, पहिल्यांदा जे आहे ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बांधकाम कामगारांना हे हमीपत्र घ्या आणि नंतर हमीपत्रावर काय लिहायचं आहे कुठे या ठिकाणी तुम्हाला ते सांगतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वरच्या साईडला जे आहे ते हमीपत्र या ठिकाणी नाव दिलेलं आहे आणि वरच्या साईड त्या वरच्या साईडला आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं जे नाव दिलेलं आहे. आणि त्यानंतर खाली पहा, या ठिकाणी काय दिलेलं आहे तर मी मी खाली सही करणार लिहून देतो देते मी की मी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदीत असून माझा नोंदणी क्रमांक, तुमचा नोंदणी क्रमांक तुमचा स्मार्ट कार्ड जो आहे तुमच्या स्मार्ट कार्डवरती भेटून जाणार आहे. तर स्मार्ट कार्ड जर भेटलं नसेल तुम्हाला स्मार्ट कार्ड पण भेटण्यासाठी सुरू आहे, पण त्यासाठी कोणती प्रोसेस आहे त्यांनी ज्यांना काही स्मार्ट कार्ड नाही त्यांनी या ठिकाणी मला कमेंट करू शकतात, त्यांना ते जे प्रोसेस सांगणार आहे. स्मार्ट कार्ड जे आहे तो वाटप सध्या सुरू आहे, बऱ्याच जणांना स्मार्ट कार्ड भेटलेलं आहे. स्मार्ट कार्ड तुम्हाला कसं भेटणार आहे, पोस्टाने येणार आहे का, तुम्हाला जाऊन आणावं लागतं आहे का, तुम्हाला त्यासाठी दुसरा वेगळा अर्ज करावा लागतो आहे का, ही संपूर्ण माहिती मी सांगेन. त्यासाठी ज्यांना कोणाला जर स्मार्ट कार्ड भेटलं नसेल त्यांनी नक्कीच मला कमेंट करा. त्या तुमच्या स्मार्ट कार्डवरती तुमचा नोंदणी क्रमांक भेटून जाईल. तो तो नोंदणी क्रमांक तुम्हाला इथं टाकायचा आहे. तिथे टाकल्यानंतर या ठिकाणी पहा, या ठिकाणी पुढं काय आहे, नोंदणी क्रमांक टाकल्यानंतर आहे मी प्रमाणित करते की माझ्या कुटुंबातील तुमच्या कुटुंबातील किती तुम्ही तुमच्या कुटुंबातील अशा महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे किती व्यक्ती नोंदणी करत आहेत त्यांचा आकडा इथे टाकायचा आहे. एक दोन तीन चार काय असतील ती. आणि त्यानंतर हे पुढं दिलेलं आहे आकडा टाकले तर चार असेल तर थोडक्यात चार धरू, चार व्यक्ती महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदीत आहेत, त्यांची नावे व नोंदणी क्रमांक पुढीलप्रमाणे आहे. या ठिकाणी पहा, तुम्ही या ठिकाणी जे आहे त्यांचे नावे टाकू शकतात. पहिल्यांदा नाव, तुमचं नातं काय त्यांच्यासोबत आणि त्यांचा नोंदणी क्रमांक, पुन्हा नाव, नाते आणि नोंदणी क्रमांक असं त्या या ठिकाणी एक दोन तीन असतील जे असतील तुम्ही ते टाकून घ्यायचं आहे. आता हे नावं टाकून घेतल्यानंतर तुम्हाला पुढं काय करायचं आहे पहा.
तर या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो, या ठिकाणी जे आहे ते महत्त्वाचा विषय, बांधकाम कामगारांना नाव टाकल्यानंतर बाकीचे विषय राहतो तो म्हणजे खालचं विषय संपूर्ण वाचून घ्या. कोणता आहे तर या ठिकाणी पहा, मी प्रमाणित करतो करते की शासनाच्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत वितरित करण्यात येणाऱ्या वस्तू संच तीस नग मला सुस्थितीत प्राप्त झाले असून माझ्या व्यतिरिक्त माझ्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीस या योजनेचा लाभ मिळालेला नाही किंवा त्या घेणार नाहीत. त्याचप्रमाणे मला सदर संचाचा दुबारा वाटप झालेले नाही आहे. भाष भविष्यात असे आढळून आल्यास होणाऱ्या कायदेशीर कारवाईस वसुलीस मी व माझे कुटुंबातील सदस्य पात्र जबाबदार राहतील. त्या ठिकाणी असं सांगितलेलं आहे की मी दुसऱ्यांदा लाभ घेत नाही आहे किंवा मला डबल लाभ भेटलेला नाही, मी पहिल्यांदाच लाभ घेत आहे असं या ठिकाणी जे आहे ते तुमच्याकडून विचारून घेत आहेत. आणि नंतर जर क एखाद्या आमच्या कुटुंबातील डबल व्या लाभ घेतला तर त्या असं त्यांना आढळून आल्यानंतर भविष्यामध्ये या ठिकाणी असं भव भविष्यात आढळून आल्यास होणाऱ्या कायदेशीर कारवाईस वसुलीस व माझ्या कुटुंबातील मी व माझ्या कुटुंबातील जे व्यक्ती असतील, सदस्य असतील ते या ठिकाणी पात्र राहणार राहणार आहेत, जबाबदार राहतील असं या ठिकाणी दिलेलं आहे. तर मित्रांनो तुम्हाला हे हमीपत्र घेऊन जायचं आहे आणि हमीपत्रावर लिहायचं आहे तुम्हाला सांगितल्या पद्धतीने. त्यानंतर तुमचं ओळख कार्ड म्हणजे स्मार्ट कार्ड जायचं आहे, आधार कार्ड घेऊन जायचं आहे, सोबत लागले असेल तर राशन कार्ड पण तुम्ही जवळ ठेवा, एक दोन पासपोर्ट जवळ ठेवू शकता. तिथे गेल्यानंतर तुम्हाला स्मार्ट कार्ड तुमचं जी फाईल तुम्ही बनवली आहे ती फाईल तिथे घेऊन जायचं आहे आणि त्यांच्याकडे द्यायची आहे. आणि तुम्ही तुमचं महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला म्हणायचं आहे की आम्हाला गृहोपयोगी संचाचा लाभ घ्यायचा आहे, आम्हाला गृहोपयोगी संचाचा लाभ भेटलेला नाही. तर त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला सांगितलं जाईल की आम अशा अशा ठिकाणी कॅम्प आहे, त्या ठिकाणी तुम्ही ह्या ह्या तारखेला या. तर तुम्हाला ते कागदपत्र घेऊन त्या ठिकाणी बोलवलं जाईल. त्या ठिका त्या तारखेला जायचे त्या ठिकाणी तिथे गेल्यानंतर तुमचं अंगठा बायोमेट्रिक घेतलं जाईल, तुमचा फोटो घेतला जाईल आणि तुम्हाला जे आहे ते तुमचं गृहोपयोगी संचाचं जे सेट आहे, बॉक्स आहे, ते तुम्हाला तुमच्या हात म्हणजे स्वाधीन केलं जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही ऑल प्रोसेस तुम्हाला भेटलं जातं आहे. तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्ही जे आहे तुम्ही जाऊन चौकशी सध्या करू शकता. सध्या जरी तुम्ही वाटलं तर एखाद्या कॉन्टॅक्ट नंबर घेऊ शकता तिथला आणि फोन लावू शकतात, कारण की सध्या गृहोपयोगी संच बऱ्याच जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे. तुम्ही रोजची रोज तुम्हाला अपडेट देणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. कोणत्या जिल्ह्यात गृहोपयोगी संच सुरू आहे, कोणत्या जिल्ह्यात कधी सुरू होणार आहे, हे जे अपडेट तुम्हाला देत जाणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि इथून पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो ही माहिती तुम्हाला थोडक्यात कशी वाटली, माहिती थोडी पण आवडली असेल तेवढे लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला आमच्या हे हमीपत्र जे आहे ते हे हमीपत्र तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. ते टेलिग्रामची लिंक कुठं आहे आपल्या तुम्ही पाहता त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन दिलेलं आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट टेलिग्राम चॅनलला जॉईन करून ठेवा. म्हणजे इथून पुढे पण येणाऱ्या नवनवीन योजनाविषयी कागदपत्र तुम्हाला त्या ठिकाणी भेटून जातील आणि हे हमीपत्र पण तुम्हाला त्या ठिकाणी जे आहे ते भेटून जाणार आहे. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करून ठेवा आणि तुमच्या मनामध्ये आणखी काही प्रश्न शंका असेल ते आम्हाला कमेंटमध्ये विचारायचं उत्तर आम्ही देण्याचा तुम्हाला नक्कीच प्रयत्न करू. तर मित्रांनो भेटूयात अशाच नवीन माहिती नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.